नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. गेल्या दोन दिवसामध्ये ज्या प्रचंड उलथापालथी चाललेल्या आहेत भारतीय उपखंडामध्ये, त्याच्यापासून कुठचाही भारतीय संवेदनशील नागरिक हा अलिप्त राहू शकत नाही. बांगलादेशामध्ये शेख हसीना वाजेद ह्यांचं राज्य होतं, जे शेख मुजीबुर रहमान ह्यांच्या त्या कन्या आणि सतत चौथ्यांदा त्यांनी आपल्या देशाचं पंतप्रधान पद हे निवडणुकांच्या मार्गामधून मिळवलेलं होतं. हे त्यांचं वैशिष्ट्य आहे. शेख मुजीबुर रहमान आपल्या सगळ्यांना माहिती आहे, एकोणीसशे एकाहत्तरच्या बांगला स्वातंत्र्य युद्धाचे एकमेव असे सेनानी होते आणि त्यांच्या नेतृत्वाखाली त्या देशांनी स्वातंत्र्य प्राप्त केलं. त्याच्यामध्ये भारताचं जे योगदान आहे ते कोणीही आजवर नाकारलेलं नाही. अशा या शेख हसीना वाजेद यांची आणि भारताची मैत्री जी आहे ती सर्वश्रुत होती. त्यांचे राजकीय विरोधक जे आहेत त्याच्यामध्ये मग बांगलादेश नॅशनलिस्ट पार्टी जी आहे, बी एन पी, ज्याचं नेतृत्व खलिदा झिया यांच्याकडे होतं, बेगम खलिदा झिया, आणि त्यांचे जे इतर विरोधक आहेत राजकीय, त्या विरोधकांनी जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये झालेल्या निवडणुकीवरती बहिष्कार टाकलेला होता. आणि त्यांचं म्हणणं असं की हे जे निवडणुका होत आहेत ह्या निवडणुका एकतर्फी होत आहेत आणि त्याच्यामध्ये त्या स्वतंत्रपणे घेतल्या जात नाहीयेत, लोकांना त्याच्याबद्दल शंका आहे त्यांच्या स्वातंत्र्याबद्दल आणि म्हणून आम्ही ह्याच्यामध्ये भाग घेत नाही आहोत. तेव्हा अशा प्रकारे विरोधकांनी बहिष्कार टाकलेली निवडणूक जरी असली तरी देखील शेख हसीना वाजेद यांनी ती निवडणूक जिंकून दाखवली. हा त्यांचा पहिलाच विजय नव्हता, त्या अगोदर त्यांनी तीन वेळा विजय प्राप्त केला होता. त्यामुळे विरोधकांच्या आरोपांमधली हवा खरं म्हणजे निघून गेलेली होती. परंतु हे सगळं जेव्हा घडत होतं त्यावेळेला बांगलादेशामध्ये काहीतरी वेगळी पावलं पडता आहेत याची जाणीव मात्र सतत आपल्याला होत होती. अशा प्रकारे निवडणुका अ विरोधकांनी बहिष्कार टाकायचा, त्याच्यावरती प्रश्नचिन्ह उभं करायचं आणि मग निवडून आलेला जो कोणी सत्ताधारी असेल त्या सत्ताधाऱ्याला नैतिक अधिकार नाही ते पद मिळवण्याचा किंवा तिथे बसण्याचा, अशा प्रकारचे आरोप आणि त्याच्या प्रकारचे युक्तिवाद करण्याची मुभा जगभरच्या लिबरल्सना मिळत शकत होती. तोच सगळा डाव हा हसीना यांच्यावरती टाकण्यात येत होता. आपल्याला माहिती आहे की जून महिन्यामध्ये या वर्षी चार जूनला जेव्हा भारतीय निवडणुकांचे निकाल हाती आले त्यावेळेला भारतीय जनता पक्षाला संपूर्ण बहुमत मिळू शकलं नाही. दोनशे चाळीस जागांवरती त्यांना समाधान मानावं लागलं. परंतु मोदींनी मात्र सरकार दोन आणि दोन महत्वाचे मित्रपक्ष आणि अन्य छोटे पक्ष यांच्या मदतीने सरकार तर स्थापन केलं, पंतप्रधान पदाची शपथ घेतली. त्यानंतर बांगलादेशमधल्या ज्या घटना आहेत त्यांना थोडीशी गती आल्याचं आपल्याला दिसतं. तेवीस जून रोजी थोडासा तुम्हाला मी इतिहास सांगते आहे, तुम्ही अनेक चॅनेल बघितले असतील आणि हे सगळे मुद्दे तुमच्या कानावरती जरूर गेले असतील, परंतु मला पुढे जे निवेदन करायचं आहे त्याच्यासाठी जे महत्वाचे आहेत तेवढ्यालाच मी स्पर्श करणार आहे. तेवीस जून रोजी बांगलादेशच्या सैन्याचे जे प्रमुख आहेत त्यांची नेमणूक शेख हसीना वाजेद यांनी केली. असं म्हटलं जातं की हे जे नवे लष्कर प्रमुख आहेत ते त्यांचे नातेवाईक आहेत, म्हणजेच त्यांची पत्नी आणि शेख हसीना ह्या दोघी एकमेकींच्या बहिणी लागतात असं म्हटलं जातं. तेव्हा एक प्रकारे कुटुंबाशी जवळीक असलेले लष्कर प्रमुख बांगलादेशामध्ये नेमून शेख हसीना वाजेद यांनी त्या अंगाने आपल्याला कुठलंही आव्हान, राजकीय आव्हान उभं राहणार नाही याची काळजी घेतली असं म्हणता येईल. परंतु त्याच दरम्यान आपल्याला माहिती आहे अचानकच अचानकच बांगलादेशामधल्या एका हायकोर्टाने तिथे जे आरक्षणाचे नियम होते त्या नियमांच्या बद्दल एक निकाल दिला आणि या निकालानंतर तिथे प्रचंड खळबळ माजली आणि तिथे आंदोलनं सुरू झाली. हा निर्णय काय होता? दोन हजार एकोणीसशे बहात्तर साली बांगलादेशामध्ये स्वातंत्र्य मिळाल्यानंतर अवामी लीग या पक्षाच्या नेतृत्वाखाली हा लढा लढला गेला होता. तेव्हा या स्वातंत्र्य लढ्यामध्ये ज्यांनी ज्यांनी योगदान दिलं त्यांना त्यांना देशाच्या सरकारी नोकऱ्यांमध्ये आरक्षण बहाल करण्यात आलेलं होतं. हे आरक्षण जे आहे ते जवळजवळ अनेक वर्षांनंतर म्हणजे बहात्तर पासून चालू झालेलं जे आरक्षण आहे ते दोन हजार अठरा साली शेख हसीना वाजेद यांनी रद्द केलेलं होतं. परंतु अचानक कोर्टाने एक निर्णय दिलाय की हे रद्द केलेलं जे आरक्षण आहे तो निर्णय सरकारचा चुकीचा आहे आणि त्यांनी आरक्षण पुन्हा लागू केलं. आता ह्याच्यानंतर एकच आगडोंब उसळला आणि ही ज्या आरक्षणाच्या विरोधामध्ये एक तीव्र प्रतिक्रिया आलेली आपल्याला दिसते. ही प्रतिक्रिया जी आहे ती खास करून विद्यार्थी गटांमध्ये आलेली आपल्याला दिसून आली आणि मग ते आंदोलन जे आहे त्याचा वणवा हा पेटत होता. परंतु वेळीच आपण म्हणतो त्यानुसार त्यांच्या सुप्रीम कोर्टाने एक चांगला निर्णय दिला आणि हे जे हायकोर्टाची जी ऑर्डर होती त्या ऑर्डरला स्थगिती दिली. सुप्रीम कोर्टाने फक्त पाच टक्के आरक्षण ठेवलं आणि अशा तऱ्हेने संपूर्ण आंदोलनामधली खरं म्हणजे हवा काढून घेतलेली होती. परंतु हे आंदोलन जे आहे ते मुळात आरक्षण या विषयासाठी नव्हतंच. आता तुम्हाला सगळं साधर्म्य कसं दिसेल बघा, महाराष्ट्रात सुद्धा काय चाललंय लक्षात घ्या तुम्ही. आरक्षणासाठी म्हणून जी काही आंदोलनं उभी राहत आहेत त्यांचा मूळ हेतू आरक्षण मिळवणं हा आहे का, ह्याच्यावरती अनेकांनी शंका व्यक्त केलेली आहे. तुमच्याही मनामध्ये शंका असणार. त्या बांगलादेशामध्ये तेच झालं. तो मुद्दा मागे पडल्यानंतर जो जनतेमधून एक उत्स्फूर्त त्यांना प्रतिसाद मिळत होता, पाठिंबा मिळत होता, त्याच्या त्याच्यावरती थोडासा बर्फाचं पाणी टाकल्यासारखं झाल्यानंतर ह्या आंदोलनकर्त्यांनी म्हणजे त्यांच्यामधले जे समाजघातक जे फॅक्टर्स होते त्यांनी नवे मुद्दे पुढे आणले आणि मग ह्या सगळ्या प्रकरणाची नैतिक जबाबदारी ही शेख हसीनांनी घ्यावी आणि त्यांनी पाय उतार व्हावं अशा मागण्या पुढे आल्या. इंटरनेट सुरू करा वगैरे वगैरे सगळं झालेलं आहे त्याच्यामध्ये. तेव्हा मुळामध्ये त्यांनी तो चांगला निर्णय घेतलेला होता अठरा साली आणि त्यांनी रद्द केलं. त्याच्यामध्ये कोर्टाने काहीतरी निर्णय दिले आणि त्याच्यामधून ह्या दंगली पेटल्या. हे लक्षात घ्या की त्याच्यामध्ये शेख हसीनांचा काय संबंध होता, त्यांनी पाय उतार होण्याची काय गरज होती, हा प्रश्न तुम्हाला पडेल. आणि मग सरकारने आदेश दिलेले नसताना सुद्धा त्या जमावावरती गोळीबार करण्यात आला, अनेक माणसं ही मृत्युमुखी पडलेली दिसली आणि त्याच्यानंतर वणवा अधिकाधिक पेटत गेला. तो इतका पेटत गेला की तो सरकारच्या आवाक्यामध्ये राहिला नाही, हाताबाहेर चाललेला आहे असं दृश्य एकंदरीत आपल्याला दिसून आलं. आणि मग त्याचंच पर्यवसान जे आहे ते चार ऑगस्टला जेव्हा एकंदरीतच परिस्थिती बदलताना दिसली, त्यानंतर पाच ऑगस्ट रोजी शेख हसीना यांनी आपला देश सोडण्याचा निर्णय घेतला. असं म्हटलं जातं की त्यांच्या लष्कराने त्यांना एक अंतिम अल्टिमेटम म्हणतात तसा इशारा दिला आणि केवळ पंचेचाळीस मिनिटांमध्ये आपण देश सोडावा असं त्यांच्या पुढे प्रस्ताव ठेवण्यात आला. तो प्रस्ताव शेख हसीनांनी स्वीकारला आणि त्या तिथून लष्करी त्यांच्या हेलिकॉप्टर मधून <clears throat> बांगलादेश त्यांनी सोडला आणि त्यांनी भारतीय हद्दीत प्रवेश केला. त्याच्यानंतरचा त्यांचा दिल्लीपर्यंतचा प्रवास कसा झाला त्याच्याबद्दल गुप्तता बाळगण्यात आली आहे. कुठेतरी मी एक बातमी अशी वाचलेली होती की त्या पहिल्यांदा अगरतळाला गेल्या आणि अगरतळाहून त्या दिल्लीपर्यंत आल्या हिंडन एअरपोर्टला.
तर त्या हिंडन एअरपोर्टला त्यांचा संपूर्ण जो विमान प्रवास झाला त्याच्यासोबत सी वन थर्टीचं संरक्षण त्यांना देण्यात आलेलं होतं. सी वन थर्टी हे जे विमान आहे त्या त्याच्या संरक्षणामध्ये शेख हसीना यांना हिंडनबर्ग पर्यंत आणावं लागलं, हिंडन एअरपोर्ट पर्यंत आणावं लागलं, अशी ही बातमी मी बघितली. अर्थात त्याच्याबद्दल सरकारकडून कुठलीही वाच्यता झालेली नसल्यामुळे हा जो रिपोर्ट आहे तो अंतिम आहे असं मी मानत नाही. परंतु एकंदरीतच बांगलादेशमध्ये जो आगडोंब उसळला हिंसेचा, त्याच्यामधून तिथल्या पंतप्रधानांना राजीनामा द्यावा लागला, त्याच्यानंतर त्यांना देश सोडावा लागला आणि त्यांना स्वतःच्या वैयक्तिक सुरक्षिततेसाठी, कुटुंबाच्या सुरक्षिततेसाठी भारतामध्ये आश्रय घ्यावा लागला. ही बाब अत्यंत महत्वाची आहे. राजकीय दृष्ट्या विचार करता शेख हसीना यांना भारताने अजून सुद्धा राजकीय आश्रय दिलेला नाहीये, ज्याला असायलम म्हणतात इंग्रजीमध्ये. असा असायलम जो आहे तो शेख हसीनांनी युनायटेड किंगडमकडे म्हणजे ब्रिटनकडे मागितला, परंतु त्या देशांनी त्यांना तो देण्याचं नाकारलेलं आहे. आता हे सगळे ज्या गोष्टी आहेत त्या लक्षात घ्या तुम्ही की त्याच्या अगोदरच्या काळामध्ये अमेरिकेचे राजदूत जे आहेत त्यांनी सरळ सरळ म्हटलेलं होतं की हा जो काही सगळा आगडोंब उसळलेला आहे त्याचं पर्यवसान आणि त्याचे जे जबाबदारी आहे ती शेख हसीनांनी स्वीकारून त्यांनी आपल्या पदापासून दूर व्हावं असं एक आवाहन केलेलं तुम्हाला आढळलं असेल. तेव्हा अशा प्रकारे जी सतत लुडबुड अमेरिकेची जी चाललेली होती ती बघता एकंदरीतच सगळ्या ज्या घटना घडत आहेत त्या घटनांवरती अमेरिकेची छाप दिसते असं म्हटलं तर वावगं होणार नाही. त्यांचाच एक जो मोठा युट्यूबर ध्रुव राठी, ज्याच्या अपप्रचारामुळे मोदींना निवडणुकीमध्ये अनेक समस्यांना तोंड द्यावं लागलं, तो ध्रुव राठी हा शेख हसीनांना डिक्टेटर म्हणजे हुकुमशाह म्हणत होता. ज्या महिला ह्या सतत तीन वेळा निवडणुकांमधून विजयी झाल्या आणि त्यांनी पंतप्रधान पद भूषवलं, चौथ्यांदाही त्यांचा विजय झाला, अशा व्यक्तीला ध्रुव राठी हा हुकुमशहा म्हणत होता. अशा पद्धतीने ज्या वेळेला घटना घडत असतात, केवळ ह्याच प्रकरण नाही, ज्या आपण बघितलं की त्या न्यूलँड बाईसाहेब ज्या आहेत त्या न्यूलँड बाईसाहेब ह्या कशा पाकिस्तानामध्ये फेऱ्या टाकत होत्या आणि त्या पाकव्याप्त काश्मीरापर्यंत जाऊन आल्या आणि तिथून आलेली त्यांची जी सगळी विधानं होती, हे सगळं बघता हे सगळं प्रकरण जे आहे हे त्याच्यावरती अमेरिकेच्या हस्तक्षेपाची झाक आहे हे आपल्याला स्पष्ट दिसून येतं. अर्थात या ज्या गोष्टी आहेत त्याच्यावरती कोणीही अजूनपर्यंत अधिकृतरित्या शिक्कामोर्तब तर केलेला नाहीये. परंतु एक लक्षात घ्या तुम्ही तुमच्या अशी जर का परिस्थिती खरोखर होस्टाईल परिस्थिती असती तर त्या परिस्थितीमध्ये शेख हसीना यांना पंचेचाळीस मिनिटांमध्ये देश सोडा सांगितलं, पण असं सांगतात की त्या तेवढ्या पंचेचाळीस मिनिटात सहा सात बॅगा घेऊन निघाल्या आपल्या ह्याच्यात. तर ह्या सहा सात बॅगा काय अशाच तयार ठेवलेल्या होत्या का त्यांनी? याचा अर्थ त्यांना सुद्धा पूर्वकल्पना असणार की पुढे काय होणार आहे, तेव्हा त्यांनीही त्या तयारीमध्ये त्या असाव्यात. त्यांच्या जीवितमत्तेला कुठलीही हानी पोचणार नाही ह्याची काळजी घेत लष्कराने त्यांना तो निर्णय दिला असावा. आणि पंचेचाळीस मिनिटात त्यांनी जरी देश सोडायचा म्हटला तरी त्यांना काही केवळ पंतप्रधान निवासामधून बाहेर आल्या आणि त्यांना जनतेमध्ये जावं लागलं नाही किंवा त्यांचं जे काही खाजगी निवासस्थान असेल ढाक्यामध्ये तिथे त्यांना जावं लागलं नाही, तर त्यांना लष्करांनी आपलं विमान दिलं, हेलिकॉप्टर दिलं आणि त्यांना मायदेशातून बाहेर काढून सुखरूपपणे भारताच्या हद्दीपर्यंत पोहोचवलं. ही बाब सुद्धा दुर्लक्ष येत नाही. याचा अर्थ असा होतो, दोन गोष्टी आहेत. एक म्हणजे मी सांगितलं त्याप्रमाणे लष्कर प्रमुख जे आहेत ते त्यांचे जवळचे नातेवाईक असल्यामुळे त्यांनी मानवतेच्या दृष्टिकोनातून त्यांना मदत केलेली असू शकते, किंवा मग काही काळापुरतं का होईना लष्कराने सत्ता सांभाळावी आणि त्यानंतर राजकीय परिस्थितीमध्ये घडणारे जे बदल आहेत ते बदल बघून पुढची पावलं टाकण्यात यावी, असं जर का दोघांमध्ये काही सामंजस्य असेल तर ते सुद्धा आपल्याला नाकारता येत नाही. दोन गोष्टी परत झालेल्या आहेत. एक म्हणजे <clears throat> जे त्यांचे जे अध्यक्ष आहेत शहाबुद्दीन ह्यांनी संसद बरखास्त केलेली आहे. त्याचा अर्थ असा की जानेवारीच्या निवडणुकीमध्ये जे कोणी खासदार म्हणून निवडून आले ते आजच्या घडीला खासदार उरलेले नाहीयेत. म्हणजेच <clears throat> Shaikh हसीनांनी राजीनामा दिल्यानंतर एक लक्षात घ्या तुम्ही की विरोधी पक्षांनी मुळी बहिष्कारच टाकलेला होता, त्यामुळे त्यांच्या बाजूचे जे नो जे महत्वाचे जे विरोधी पक्ष आहेत त्यांचे कोणीही खासदार तिथे नव्हते. तेव्हा त्यांना आपण म्हणतो की एक सर्वात मोठा पक्ष भाजप, मग त्याच्यानंतरचा कोणतं काँग्रेस, तर काँग्रेसला संधी द्यावी आता पंतप्रधान पद भूषवण्याची, तर असा कोणी पक्ष तिकडे नव्हता, कारण बीएनपीनी मुळामध्ये निवडणुकीवरती बहिष्कार टाकलेला होता. त्यामुळे ही संसद जी आहे ती बरखास्त केली गेली. आता इथून पुढे बांगलादेशचं जे सरकार आहे त्या सरकारसाठी ज्याला इंटेरिम गव्हर्नमेंट म्हणतात, अंतरिम सरकार स्थापन होईल आणि त्याच्यामध्ये सल्लागार म्हणून अत्यंत नामवंत मंडळी घेतली जातील. काही इंजिनियर्स असतील, डॉक्टर्स असतील, राजकारणी असतील, अर्थकारणी असतील, वेगवेगळ्या क्षेत्रामधले एक्सपर्ट्स ज्याला म्हणतो त्या एक्सपर्ट्सची एक कमिटी नेमावी आणि त्यांच्या सल्ल्यानी देश चालवावा, देशामध्ये स्थैर्य यावं, आर्थिक सुबत्ता यावी, किंबहुना आजची जी परिस्थिती आहे त्याच्यामध्ये बदल होईपर्यंत या सल्लागारांच्या मदतीने देश चालवला जावा, अशी कल्पना ही लष्कर प्रमुखांनी मांडलेली दिसते. ही कल्पना सुद्धा नवी नाहीये मित्रांनो. ज्या वेळेला आसिम मुनीर हे पाकिस्तानचे जनरल बनले त्यावेळी इम्रान खानला गच्चू दिल्यानंतर दुसरं सरकार कसं बनवावं याचाही विचार जेव्हा चालू होता तेव्हा असेच सगळे मुद्दे आलेले होते. अशाच प्रकारचं एक्सपर्ट्सचं सरकार बनवा म्हणून एक पर्याय हा आसिम मुनीर समोर होता, त्यांनी तो स्वीकारला नाही. परंतु तेव्हा सुद्धा असेच सगळे मुद्दे हे बोलले जात होते, तुम्हाला आठवत असेल. तेव्हा हे मुद्दे जे आहेत ही याची जी मूळ कल्पना आहे ती पुन्हा एकदा अमेरिकेकडे हात दाखवते. तिसरं गोष्ट अशी आहे की असं म्हटलं जातं की या सगळ्या ऍडव्हायझरी कमिटी सारखी जी काही कमिटी नेमली जाईल त्याच्यामध्ये प्रमुख पद जे आहे ते मोहम्मद युनुस यांना द्यावं. मोहम्मद युनुस यांचं नाव तुम्ही सगळ्यांनी ऐकलं असेल की तुम्हाला ज्याला मायक्रो फंडिंग म्हणतात त्याच्यासाठी म्हणजे लहान लहान कर्ज, काय हजार रुपये दोन हजार रुपयाची कर्ज या युनुस यांनी तेव्हा वाटली होती आणि अनेकांना कसा स्वयं रोजगार मिळाला ह्याच्यासाठी त्यांचं प्रचंड कौतुक झालेलं तुम्हाला आठवत असेल. परंतु युनुस साहेबांच्या या सगळ्या कार्यपद्धतीमध्ये कशी मोठी भगदाड होती, खिंडार होती आणि त्याच्यामधून भ्रष्टाचाराला कसा वाव मिळाला याच्याही कथा तुम्ही ऐकल्या असतील. परंतु हे सगळं जरी असलं तरी हे युनुस साहेब जे आहेत हे अमेरिकेच्या जवळचे आहेत आणि मग असे युनुस साहेब हे जर का त्या ऍडव्हायझरी कमिटीचे प्रमुख म्हणून काम करणार असतील तर पुन्हा एकदा सगळी बोटं जी आहेत ती अमेरिकेच्या दिशेने वळतात ह्याच्याबाबत कोणाच्याही मनामध्ये शंका असता कामा नये. ही सगळी पार्श्वभूमी तुम्हाला ही इतक्या विस्ताराने अशासाठी सांगितली की जिथे संपूर्ण परिस्थिती कशी आहे आता ह्याच्यासाठी एस जयशंकर आपले परराष्ट्र मंत्री यांनी विरोधी पक्षांसोबत एक बैठक घेतली आणि त्यांना संपूर्ण परिस्थितीची जाणीव करून दिली. ह्याच्यामध्ये भारत सरकार काय प्रयत्न करत आहे ह्याची सुद्धा माहिती राजकीय नेतृत्वाला देण्यात आली. परंतु त्याच्यावरती जे प्रश्न विचारले गेले त्याच्यामध्ये विरोधी पक्षनेते राजीव राहुल गांधी यांनी सरकारला विचारलं की या सगळ्या प्रकरणामध्ये बाह्य शक्तींचा हस्तक्षेप आहे का?
त्यांचा जो रोख होता तो पाकिस्तान आणि चीनकडे होता. त्याच्यानंतर भारत सरकारकडे दीर्घ मुदतीचं आणि लघु मुदतीचं काय धोरण याबाबत आहे आणि ह्या सगळा जो क्रायसिस तयार झाला त्याची पूर्व कल्पना भारत सरकारला होती का, असे प्रश्न राहुल गांधी यांनी विचारल्याचं वृत्त आलेलं आहे. तेव्हा हे सगळं जे वृत्त आहे हे त्यांचे जे तीन प्रश्न आहेत हे तीन प्रश्न सुद्धा महत्वाचे आहेत. आता हे सगळं मी कशासाठी सांगतेय लक्षात घ्या की हे इतकं सगळं ज्या वेळेला आपल्या समोर डोळ्यासमोर घडतंय आणि मी जे म्हणते तसे ज्या इंडिकेशन्स येत आहेत त्या उपर जाऊन अनेक लिबरल पत्रकार आणि त्यांचे युट्यूब चॅनेल ह्याच्यावरून जो एक सणसणीत प्रचार चालू आहे आणि त्याच्यामध्ये संपूर्ण दोष जो आहे, संपूर्ण खापर बांगलादेश प्रकरणाचं हे चीनवरती फोडण्यात येत आहे. एकदा ठरलं चीनवरती हे खापर फोडायचं की मग त्याच्या अनुषंगाने अनेक गोष्टी तुम्हाला सांगितल्या जातात आणि त्याच्याबाबत तुमच्या मनामध्ये कसा संभ्रम निर्माण होईल ह्याच्यामध्ये हे लिबरल पत्रकार अतिशय तरबेज आहेत. ते नेहमीच दिशाभूल करत असतात. तेव्हा दिशाभूल त्यांनी आता केली तर नवल नाही. आता गंमत अशी आहे की या सगळ्यांना ह्याच्या बाबत चीनच जबाबदार आहे, चीनच जबाबदार आहे असं वाटलं कुठून हा प्रश्न आहे. मला वाटतं तुमच्या बरखा दत्त ह्यांनी ही भूमिका घेतलेली मला दिसली, पुण्यप्रसून वाजपेयींनी घेतलेली दिसली. डॉक्टर सुब्रमण्यम स्वामी सुद्धा म्हणतात की ह्याच्यामध्ये चीनचा काय सहभाग आहे सरकारने बघावं म्हणून. तेव्हा ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत हे सगळेजण मी न तो मी नव्हेच असं म्हणत चीनकडे बोट का दाखवतायत हा प्रश्न आहे मित्रांनो. तेव्हा केलं कोणी तर ते पाश्चिमात्यांनी केलं. एक लक्षात घ्या तुम्ही, हे जर का सगळं चीननी घडवलेलं असतं, त्याच्यामागे चीनची प्रेरणा असती तर शेख हसीना वाजेद ह्यांना ब्रिटननी असायलम राजकीय आश्रय नाकारला नसता. का नाकारला गेला आश्रय याचा विचार करा. दुसरं प्रकरण, ध्रुव राठी हा त्यांना डिक्टेटर म्हणतो आणि त्यांना सत्तेतून पायउतार व्हावं लागतं. या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या चीनचा कोणी एजंट त्यांना डिक्टेटर म्हणत नव्हता, हेही लक्षात घ्या. बांगलादेशनी ज्या वेळेला अमेरिकेला तिथे तळ उभारू देणार नाही म्हणून सांगितलं, हे तळ उभारण्याचं काम जे आहे ते बऱ्याचशा प्रमाणात भारताला मिळालं. तिस्ता नदीवरचा जो प्रकल्प आहे तेही काम भारताला मिळालं. ह्यानंतर अमेरिका बिथरलेली होती याबाबत वाद नाही. एकंदरीतच भारताला संपूर्ण घेरण्याचे जे प्रयत्न चालू आहेत त्याच्यामध्ये पाकिस्तानशी कशी संगनमत करून बसलेला आहे अमेरिका आपल्याला समजतं. त्यांना आणि त्यांचं आणि अफगाणिस्तान बाबतचं सगळं जे धोरण आहे, पाकव्याप्त काश्मीरामध्ये नुलँड बाईसे बसतील किंवा अमेरिकेचे राजदूत जाऊन बसतात आणि काही विधानं करताना आपल्याला दिसतात, हे सगळं जे आहे हे रान उठवलं जातंय. आजच्या घडीला भारताशी मैत्री असलेला एक सत्ताधीश जो आहे तो बांगलादेशामधून हद्दपार करण्यात आलेला आहे. इथून पुढे जर का मोहम्मद युनुस यांच्या हातामध्ये जर का सल्लागार समितीचे अध्यक्ष म्हणून, प्रमुख म्हणून जर का काही अधिकार येणार असतील तर त्याच्याबाबत मनामध्ये शंका येणं हे स्वाभाविक आहे. परंतु लिबरल्सना या शंका येत नाहीत, कारण त्यांना तुमची दिशाभूल करायची आहे. मूळ जो प्रश्न आहे त्याच्याबाबत सगळा प्रश्न जो आहे तो चीनकडे वळवला जातोय आणि तो चीनकडे का वळवला जातोय ह्याला सुद्धा एक अतिशय मोठं महत्व आहे. तुम्ही जर का बघाल तर संपूर्ण भारतीय उपखंडामध्ये आजच्या घडीला चीनला टक्कर देऊ शकेल असा एकमेव देश आहे आणि त्याचं नाव भारत आहे. परंतु ही जी टक्कर द्यायची ती आम्हाला पटेल तेव्हा आणि आम्हाला सोयीची असेल तेव्हा, हे जेव्हा भारताने धोरण राबवलं तेव्हापासून अमेरिका बिथरलेला आहे. त्यांना त्यांच्या धोरणामध्ये बसेल आणि त्यांच्या वेळापत्रकामध्ये बसेल अशा पद्धतीने भारताने चीन सोबत आक्रमक व्हावं असं वाटतंय आणि त्याला भारताने नकार दिलेला आहे. तेव्हा चीनला जर का मोठा धक्का द्यायचा असेल तर त्यांना एक ठाम भूमी जिथे त्यांना त्यांचा तळ करता येईल अशी आवश्यक होती. आजच्या घडीला बांगलादेशामध्ये भारतप्रेमी जे सत्ताधीश होत्या त्यांना त्यांची हकालपट्टी करून जर अमेरिका प्रेमी सत्ताधीश तिकडे येणार असेल तर अमेरिकेचे जे हेतू आहेत ते लपत नाहीत मित्रांनो. परंतु चीनला जर का शिंगावर घ्यायचं तर त्याच्यासाठी त्यांना भूमी पाहिजे, त्याच्यासाठी पाकिस्तानची भूमी उपयोगाची नाहीये, त्यांना बांगलादेशची भूमी महत्वाची वाटते आणि त्याच्यासाठी जर का हा सगळा प्रकार घडला असेल तर त्याचा मात्र गंभीरपणे विचार करायला पाहिजे. केवळ अमेरिकेचे जे हेतू जे आहेत हे हेतू स्पष्ट होतील, त्यांचे डावपेच सुद्धा स्पष्ट होतील. त्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या पुढे काय घडतंय त्याच्यावरती आपल्याला ठरवता येईल. परंतु आजच्या घडीला कुठलीही माहिती नसताना केवळ आपल्या मनामध्ये एक संशय आहे असं मी आज म्हणते आहे का हे अमेरिकेने घडवलेलं सगळी लक्षणं दिसत आहेत, परंतु ही लक्षणं मात्र आमच्या लिंबूंना दिसत नाहीत, त्यांना ते चीनने घडवलेलं दिसतंय. ह्याच्या मागचा जो डाव आहे आणि जे पेच आहेत ते महत्वाचे आहेत. आणि मोदी सरकार समोरचं हे जे आव्हान आहे हे आव्हान हे केवळ अमेरिका उभं करतंय असं नाही, तर अमेरिका धार्जिणे आणि त्यांच्या पैशावर नाचणारे पत्रकार इथे जे आहेत ते पत्रकार तुमची दिशाभूल कशी करतायत लक्षात घ्या. या दिशाभूलीकडे आता तरी निदान आपल्याला दुर्लक्ष करता येत नाही, कारण त्याचा जबरदस्त फटका हा जूनच्या निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी खाल्लेला आहे. तेव्हा ह्याच्याकडे दुर्लक्ष करू नका मित्रांनो. जे जे तुम्हाला सांगत आहेत हे चीननी केलं असेल तेव्हा हे सगळं तपासत जा, त्यांना म्हणा ह्या सगळ्याची उत्तरं काय आहेत तेही आम्हाला सांगून द्या. केवळ नुसतं चीनला काहीतरी एक तिस्ता करार झाला म्हणून चीननी सत्ता पालट केला असं काही झाल्याचं मला दिसत नाही. बघूया पुढच्या घटना ज्या आहेत त्या स्पष्ट होत जातील. एक गोष्ट आहे, एकदा भारतप्रेमी सत्ताधीश तिकडून हल्लाय म्हटल्यानंतर चीन त्या परिस्थितीचा फायदा जरूर घेऊ शकेल. राजकीय फायदा जर का चीननी घ्यायचा ठरवला तर त्याला त्याच्यामध्ये त्यांना वावगं दिसणार नाही. आपल्यासाठी ते चुकीचं आहे, परंतु ते त्यांनी इनिशिएट केलं हा जो आरोप आहे त्याच्याबाबत माझा आक्षेप आहे. धन्यवाद मित्रांनो. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. अनेक दिवसांनंतर व्हिडिओ बनवलेला आहे आणि म्हणून तुम्हा सर्वांना खास विनंती करते की ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमचं सहकार्य माझ्या चॅनेल सोबत कायम असू दे. धन्यवाद.